टायमिंग माल भरायचा म्हणजे असंच राहतं. हे असे पोते लावायचे, पाणी शोषून धरतं. पोते फडतं बरं हाताला लागून घेतलं. टेंट बनवले आमच्याच गाडीत. तेव्हा ते म्हणते बिअरची बाटली आणायची. आणि आज आपली गाडी आहे ना सोलापूर सुटणार आहे. असा विषय राहतो टायमिंग मालाचा. तो फक्त एक ड्रायव्हरलाच किंमत माहिती आहे की गाडी ऑलरेडी आपली एक तास लेट झालेली आहे. आपल्याला सोलापूर गाडी सहा घंट्यात द्यायची आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की की अकोले टू सोलापूर गाडी सहा घंट्यात जाऊ शकते का? पुढं बोनटला लावायला एक जुडी घेतली. आज पहिल्यांदाच मित्रांनो आपली गाडी टायमिंग मालावर भरली. जो स्वॅग आहे ना टायमिंग मालात तो इकडं नाहीये. असंच काम आहे, भाजीपाला भरायचं म्हटलं ना आपल्या स्वतःपेक्षा जास्त काळजी घ्यावं लागते नाही का. परत पाणी मारायला थांबलो होतो. साडेसहा घंट्यात आपली गाडी ना मार्केटला पोहोचलेली आहे. आपल्या गाडीच्या हाऊसिंग मध्ये आवाज येत होता. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे आठ मे आणि सकाळचे वाजले साडेनऊ. तर मी आहे ना गाडी भरायला चाललोय आणि आपल्याला खूप लेट फोन आलता, त्याच्यामुळे पूर्ण गाडी दाबत चावा लागू राहिलंय. हे बघा पूर्ण ऐंशी लॉक चाललोय मित्रांनो. एम टी गाडी आहे तरी पण ऐंशी लॉक चाललोय, कारण व्यापाऱ्याचा फोन आलता लवकर या. त्याला मी ऑलरेडी सांगितलंय की मी एक तीस चाळीस किलोमीटर पुढे आहे, म्हणजे आपल्याला तीस चाळीस किलोमीटर रनिंग माग आहे, मी त्याला पुढं सांगितलंय, त्याच्यामुळे गाडी दाबत चाललोय. तर मित्रांनो आज आपल्याला आहे ना भाजी भरायची आहे. मी चाललोय भाजी भरायला अकोल्याला. श्रीरामपूर टू अकोला म्हणजे माझ्या घरापासून हे डिस्टन्स आहे ना एक सत्तर किलोमीटर आहे. मी सत्तर किलोमीटर गाडी भरायला चाललोय आणि गाडी भरून झाल्यानंतर तुम्हाला कळलंच गाडी कुठं सुटणार आहे काय, अजून तर कन्फर्म मला पण माहित नाही, पण मग तिथं गेलं गाडी भरल्यानंतर आपल्याला कळल गाडी कोणत्या गावाला जाणार आहे खाली व्हायला. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. तर आता आहे ना अकोला राहिलंय फक्त एक दहा पंधरा किलोमीटर आणि तुम्ही बघू शकता का गाडीचे किलोमीटर. एक मिनिट थांबा, बघा गाडीचे किलोमीटर किती झाले, शहाण्णव किलोमीटर झाले. शहाण्णव किलोमीटरलाच पहिली कांडी उडाली आणि तुम्ही विचार करा किती गाडी दाबत आलोय. आणि टायमिंग माल भरायचा म्हणजे असंच राहतं. आता अजून तर जायचं आहे वावरात, गाडी भरल्यानंतर बघू किती टायमिंग पडतोय, गाडी किती वाजता सुटते त्याच्यावर डिपेंड आहे. हे बघा हे फायनल लोकेशन आहे, आपण गाडी भरायला आलोय त्या वावरात. आता कॅरेट खाली घ्यायला लागलेले आहेत आपल्या गाडीतले. इकडं कोथिंबीर भरणार आहे आज आपल्या गाडीत. तर कोथिंबीर म्हणजे आपण यायच्या आधीच त्यांनी कटिंग करून ठेवलेली होती, त्याच्यामुळे ते आपल्याला म्हणत होते लवकर या, कारण असा माल तोडून ठेवलेला जो असतो तो उन्हामुळे खराब होतो, त्याच्यामुळे ते बोलले लवकर या. आता आपल्या गाडीतले कॅरेट खाली घेऊन झालेले आहेत. आता गाडी भरायला पण कॅरेट भरायला पण त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर बघा संदेश भाऊ आपल्या आज माझ्यासोबत संदेश भाऊ आलता गाडी भरायला. तर आपल्याला गाडीला आहे ना म्हणजे कोथिंबीर सुकू नये म्हणून साईडने ना हे असे पोते लावायचे, म्हणजे पाणी मारलं का ते पोते पाणी शोषून धरतं नाही का, त्याच्यामुळे असे पोते साईडला बांधायला लावले.
हो बघा, पोते फाडता फाडता हाताला लागून घेतलं. शेतकरीला म्हणलं कातर घेऊन या, तेव्हा शेतकरी गेले ते कातर आणायला. त्यांनी कातर आणली. तोपर्यंत आम्ही टेम्पररी ना टेंट बनवले आमच्याच गाडीत. ऊन लागत होतं बाहेर, मग म्हटलं गाडीत असं नेट टाकलं. भेटले कातर? ओके, धन्यवाद बरं का. तर बघा मित्रांनो, कोथिंबीर आहे ना गरम होऊ नये त्याच्यामुळे ना असं साईडने ना पोते लावून घेतलेत. म्हणजे आपण ज्यावेळेस पाणी मारू त्यावेळेस हे पोते ना पाणी धरून ठेवतील. हे बघा, समोरच्या साईडने नेट लावली आहे आणि बाजूने ना पोते लावलेत आणि वरतून टाकण्यासाठी पण हे अशा प्रकारचे ना टोपी बनवली, म्हणजे बारदाने शिवून आहे ना वरतून टाकण्यासाठी हे बनवलं. आमचे संदेश रायडर बघा, हे फ्रंट साईडला लावण्यासाठी अजून पोते शिवताय. हे शेतकरी यांनी पण भरपूर मदत केली आम्हाला, पाणी बिणी आणून दिलं आणि पोते पण लावू लागले. त्यांचा पण मनापासून आभार.
दुसरे बाटली आणणार आहे. त्यांना बिअरची बॉटल नाही, बिअरची.
तेव्हा ते म्हणते बिअरचे बाटले आणायचे. संध्या प्यायची का? लय ऊन आहे का रे? हे बघा, कॅरेट पण एवढे भरून झालेत, अजून एवढे बाकी आहेत. तरी अजून एक तास लागेल आपली गाडी सुटायला.
काय?
आणि आज आपली गाडी ना सोलापूर सुटणार आहे. आपल्याला प सहा घंट्याचा टायमिंग दिला आहे सोलापूरचा इथून. बघू आता टायमिंगला गाडी जाते की नाही जात. तर बघा, हे चारही साईडने गाडी ना आपण हे पोते लावून पॅक केलेली आहे. एवढे कॅरेट झालेत भरून आता. आता हे बाकी किती, दोन तीन, एक दोन तीन चार, चार बंडल राहिलेत कॅरेट भरायचे. मग तीच डाग भरणार आहेत. आता आपलं काम फायनल झालं. आल्यापासून मी इथं आलो अकरा वाजता, अकरा वाजल्यापासून हेच करत होतो. आता आहे ना लय भूक लागली. कस दिसते आपली वाघीण. हाय, वेफर्स आहेत खायला, वेफर्स खाता येत. बघा आपली गाडी चारही बाजूने पण पॅक केली, वरतून टोपी मारायला पण बार जाण्याचं केलं ते पोत्याचं. तर बघा मित्रांनो, टायमिंग माल भरल्याचा आहे ना असा विषय राहतो का सकाळी आपण घरून निघालेलो आहे नऊ वाजता. व्यापारी पण व्यापाऱ्याने पण घाई केली, लवकर या लवकर या. इथं येऊन पण आता आजूबाजूला काही दुकान नाही, काय नाही. त्याच्यामुळे येतानाच मी वेफर्स घेऊन आलेलो होतो. आता भूक लागली, म्हणलं वेफर्स खाऊ. पाणी पण नाही इथं, वेफर्स पण नाही. असा विषय राहतो टायमिंग मालाचा. हे फक्त एक ड्रायव्हरलाच किंमत माहिती याची. मित्रांनो, आता आहे ना साडेतीन वाजलेत. हे बघा, एवढे कॅरेट आणि डाग भरून झालेत. इकडे एवढे एक कोपरा बाकी आहे. व्यापारी पण आलेत. हे बाई, कमरेवर हात ठेवून उभा आहे ते व्यापारी आहे. ते सांगताय लेबरला पटापट आवरा, कारण गाडी ऑलरेडी आपली एक तास लेट झालेली आहे. त्यांनी सांगितलेलं होतं आपल्याला तीन वाजेपर्यंत गाडी सुटन, पण अजून गाडी सुटली नाही. साडेतीन वाजलेत, अजून अर्धा पाऊण तासात आपली गाडी सुटल, मग बघू.
तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आता लोडिंग चालू झालेली आहे. गाडीचे पूर्ण अं, गाडीचे कटिंग चा कंप्लीट झाली, आता लोडिंग चालू झालेली आहे. आपल्याला एक वीस एक डाग कमी पडलेले आहेत, तर ते दुसऱ्या वावरात भरायला जायचं आहे. इथल्या वावरातली जी कटिंग होती ती फायनली आता इथं कंप्लीट झाली. गाडी पण लोडिंग चालू झालेली आहे. आता बाकीचे काय जे डाग राहतील ते पुढच्या वावरात घ्यायचे आहेत आपल्याला टाकून. तर मित्रांनो, आपली गाडी लोडिंग कंप्लीट झालेली आहे. आपल्याला आहे ना वीस डाग कमी पडलेले होते, तर अं, ते डाग भरण्यासाठी ना दुसऱ्या वावरात चाललोय. ते पण ऑन the vetch आहे, रस्त्याच्या कडालाच आहे. अं, व्यापारी पण होते सोबत. व्यापारी म्हणे चला म्हणे तुम्ही आमच्या मागं. आता इथून गाडी भरून निघालोय. आता फक्त वीस डाग टाकायचे आणि त्याच्यानंतर मग आपली गाडी ना आज सोलापूर सुटणार आहे. आपल्याला सोलापूर गाडी सहा घंट्यात द्यायची आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की की सोलापूर गाडी, अकोले टू सोलापूर गाडी सहा घंट्यात जाऊ शकते का? जाऊ शकते तर तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, फुल पंच्याऐंशी लॉक, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी. तर मित्रांनो बघा, आपण दुसऱ्या बा वावरात जे आलतो दुसरे सोळा डाग घ्यायला, तर ते सोळा डाग पण भरून झालेत. आता वाजलेत पाच. गाडी आपली खूप लेट झालेली आहे. आता सोळा डाग या गाडीत टाकले. इथं आपली गाडी येऊ शकत नव्हती कारण आपली गाडी भरलेली होती. तर त्याच्यामुळे त्यांना म्हणलं, ते लेबरची गाडी होती, त्या लेबरच्या गाडीत डाग टाका म्हटलं. आपली गाडी वर लावलेली आहे, तर म्हटलं मग तिथं क्रॉसिंग देता येईल नाही का. हे सोळा डाग तिथं क्रॉसिंग मारून घेऊ आपण. आपल्या गाडीला पुढं बोनटला लावायला एक जुडी घेतली, ओनली भाजी रॉकेट. बघा मित्रांनो, आपली गाडी इथं वरती लावलेली होती, त्या गाडीत सोळा डाग टाकून आणले. म्हणलं तिथं खाली रोड खराब होता, त्याच्यामुळं मग म्हटलं त्यांना म्हणलं या लेबरच्या गाडीत डाग टाका. मी बघा लेबर येऊ राहिले, ही गाडी रिवर्स लावून दिली. आता ते सोळा डाग आपल्याला या गाडीत टाकून घ्यायचे. तोपर्यंत आपला भाऊ गाडीला कोथिंबीर बांधून देतोय. म्हणजे कसं पब्लिकला कळायला पाहिजे कोथिंबीर रॉकेट आहे, टायमिंग लवर. आज पहिल्यांदाच मित्रांनो आपली गाडी टायमिंग मालावर भरली. बघू आज टायमिंग कव्हर होतो की नाही आपल्याकडून, कारण मी एक वर्ष झाले, एक वर्षानंतर डायरेक्ट टायमिंग मालावर गाडी भरली. तर आज काय काय होतं तुम्ही बघत राहा व्लॉग, तुम्हाला नक्कीच आवडेल. फायनली आपली गाडी पूर्ण भरून झालेली आहे. आता गाडी बांधतोय. अं, या भावाने लय मदत केली गाडी बांधायला. कुठं हे कुठं लावायची? इथं नाही रुक दाद्या, नाही ना. तर बघा मित्रांनो, फुल पंच्याऐंशीच्या स्पीडने चालावं लागू राहिलं. आपली गाडी नवीन आहे, अजून रोळलेली नाही, त्याच्यामुळे ऐंशीच्या पुढं जात नाही. पण टोटल रोडला आहे बघा, सिंगल रोड आहे तरी पण पूर्ण ऐंशीने गाडी दाबून चालावं लागू राहिलंय. पण जी माझा टायमिंग मारला ते ना मित्रांनो, ती स्लो मंडीच्या किंवा मग स्लो चालण्यात नाही, कारण टायमिंग मालात जी माझ्या आहे ना, जो स्वॅग आहे ना टायमिंग मालात, तो इकडं नाहीये.
कोथिंबीर गरम होणार म्हणून तिला पाणी मारायचं आहे. तर आता इथं पाणी मारून घेतोय संगमनेरमध्ये, कारण ऊन खूप आहे, टेम्परेचर खूप आहे, त्याच्यामुळे मग पाणी मारावं लागतं. तर संदेशला पाठवलंय वर, इथं पाणी मारायचे शंभर रुपये चार्जेस घेता. साईडने मार, साईडने मार, समोरून मार. गाडीला आंघोळ घालता घालताय ना मी मला स्वतःला पण आंघोळ घालून घेतली. बघा तुम्ही पाण्याने अख्खा मी भिजलं, ओल्ला झालोय. कारण असंच काम आहे, भाजीपाला भरायचा म्हटलं ना, जो खराब माल, खराब होणारा माल आहे ना तो भरायचा म्हटलं आपल्या स्वतःपेक्षा जास्त काळजी घ्यावी लागते नाही का. तर त्याच्यामुळे ना भाजी भरताना किंवा कोणताही असा नासका माल भरताना ना तुम्ही दहा वेळास विचार करा, तुमच्याकडून होऊ शकतं का, टायमिंग होऊ शकतो का. आता बघा मी आत्ता आहे ना सहा वाजले, सहा वाजता तिथून निघालोय. मला व्यापाऱ्याने सांगितलंय साडेसहा घंट्यात गाडी सोलापूरला द्यायची आहे.
हॅलो हॅलो, आता संगमनेर बस स्टँड.
आता इथं बघा संगमनेरमध्ये किती ट्रॅफिक आहे.
आता पाणी मारत होतो.
आता निघालोय संगमनेरमध्ये पोहोचलोय, पाणी वगैरे मारलंय ना, आता निघालोय.
अरे पण इकडून मधून आलो ना आम्ही.
तर मित्रांनो हे बघा, हा आहे ना करमाळ्यात उभा आहे आता सध्या आम्ही. हा करमाळा टेंभुर्णी रोड आहे आणि इथं परत पाणी मारायला थांबलो होतो. बघा लय काळजी घ्यावं लागते मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही ना म्हणजे कच्च्या मालावर चालताना किंवा असं नासका माल भरताना ना खूप वेळा विचार करून भरा, कारण आम्हाला जेवायला थांबता येत नाही, पण इथं पाणी मारायला थांबावं लागतंय. दोन दोन तीन तीन वेळा. पहिले ना संगमनेरला एकदा पाणी मारलं, त्याच्यानंतर नगर बायपासला एकदा पाणी मारलं, आता करमाळ्यात एकदा पाणी मारतोय आणि मग इथून पुढं आता सोलापूरला गाडी द्यायची आहे. तर एवढे कष्ट असतात मित्रांनो. बघा तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नसतं ड्रायव्हरची लाईफ किंवा मग कच्चा माल भरणं. तुम्हाला वाटतं नाही का टायमिंगची गाडी असं तसं, पण खरंच मित्रांनो सोपं नसतं असं टायमिंग माल भरायचा.
बघा मित्रांनो, हे सोलापूर मार्केट आहे. तर आता साडेबारा वाजलेत, साडेसहा घंट्यात आपली गाडी ना मार्केटला पोहोचलेली आहे. तर मार्केटमध्ये आपल्याला दौलत भाऊ भेटले. दौलत भाऊने बघा आत्ता नवी गाडी आणली बावीस सतरा. त्यांची त्यांची गाडी खाली झाली, त्यांची गाडी लवकर सुटली होती. दौलत गाडी कितीला सुटली होती? तीनला. इथं किती लावली? साडेआठला. लय लवकर आलता मग. बघा दौलत भाऊची गाडी आहे ना तीन वाजता सुटली होती, त्याने साडेआठला गाडी लावली होती. ही गाडी कुठली? आपली नांदूरची गाडी का? हे बघा अजून एक नांदूरची गाडी भेटली. मग काय करतो, थांबतो का जाणार आहे? बर बर चालेल, लाव मग. चला तर मित्रांनो, आपली गाडी खाली उस्तावर दौलत शेट थांबणार आहे. मग आपली गाडी खाली झाली का दौलत सोबत आपण पण जाऊ. आपल्या आधी ही गाडी आलेली आहे, त्याच्यामुळे ही गाडी आधी डागाची खाली होती, त्याच्यानंतर आपली गाडी खाली होणार आहे. अक्षयला म्हणलं गाडी तिकडं मोकळ्या जागेत लावून दे. कशी दिसते मित्रांनो अख्ख्या मार्केटमध्ये आपली गाडी. नाद कोणाच्या आता सध्या बघितली इथं कोणाच्याच गाडीला लाइटिंग नाही, आपल्या गाडीला लाइटिंग कशी दिसते वाघीन. दौलत रायडरची गाडी ना अजून एक आपल्या इकडचीच गाडी होती, त्या दोन गाड्या खाली झाल्यात. आता ते निघाले घरी. आता आपली गाडी अनलोडिंगसाठी घेतली, त्यांनी बोलावले अक्षय रायडरला, म्हणलं बसा रायडर घ्या मागे रिवर्स. आता अक्षय रायडर गाडी घेऊन राहिले, रिवर्स लावून राहिले. बघा लावली गाडी अनलोडिंगला, अक्षयला वर चढवलंय कारण ही गाडी सगळी सोडून घेतली. हे बघा दोरी खाली पडली, अं, दोरे वगैरे सोडून घेतली. आता पाठीमागच्या साईड सोडतोय. हे बघा इथं किती डाग खाली गेलेत, दोन गाड्यांचे डाग ऑलरेडी खाली झालेत. हे बघा हा शेडचा गाळा आहे. झाली आपली गाडी खाली, सकाळी साडेसात आठ वाजता आपली गाडी खाली झाली, तिथून निघालोय. आता आलोय एक तीस एक किलोमीटर पुढे आलोय, मार्केटच्या सोलापूरच्या पुढे आलोय. तर आता तुम्हाला किती आपल्याला भाडं आहे ना लागलंय बारा हजार रुपये. तर बारा हजार रुपये मध्ये आपल्या गाडीचा खर्च किती झाला ना, आजच्या ट्रिपला आपल्याला किती शिल्लक राहिले, मी तुम्हाला हे घरी गेलं का याचा पूर्ण हिशोब देईल. हे बघा इथं आलं आता नगरच्या शोरूम मध्ये. आपली गाडी आहे ना सर्व्हिसिंगला गेलतो त्यावेळेस हाऊसिंग मधून काहीतरी आवाज येत होता नॉर्मल, तर ते बोलले इथं नाही होणार, तुमची जर नगरला कधी चक्कर झाली तर नगरला बघा. त्याच्यामुळे आता नगरच्या शोरूमला आलोय, बघू आता वर्कशॉप मध्ये जाऊन ते काय म्हणताय.
तर मित्रांनो, ऍक्च्युली नगरमध्ये ना दोन शोरूम आहेत. एक कमर्शियल गाड्यांचं महिंद्राचं शोरूम आहे आणि कार लाईन मधल्या ज्या गाड्या आहेत त्यांचं शोरूम आहे. तर आपण या शोरूमला आलतो, ते बोलले कमर्शियल गाड्यांचं शोरूम पुढे आहेत, आता आपल्याला तिकडे जायचं आहे. आपल्या गाडीच्या हाऊसिंगमध्ये आवाज येत होता, तर नॉर्मल आवाज येतोय, बट मग म्हटलं चेक करून घ्यावा, कारण मी ज्यावेळेस राहत्याला सर्व्हिसिंग करायला गेलतो त्यावेळेस त्यांना दाखवलं होतं, पण ते बोलले तुम्ही ना एकतर संगमनेरला जा नाही तर नगरला जा म्हणे. शक्यतो नगरला जा, कारण नगरला काही जर काम असेल तर ते फास्ट होईल. त्या कारणाने ना मी नगरला आलतो, म्हटलं तसं पण नगरला चक्कर झालंय तर मग गाडी दाखवून घेऊ नाही का.
रॉंग साईडने.
हा बघा रॉंग साईडने चाललंय, कारण वळून यायला ना खूप लांब होतं, त्याच्यामुळे अक्षयला म्हणलं रॉंग साईडने टाक, मग रॉंग साईडनेच गाडी टाकले. मग गाड्या बघ काय नाही, चल येऊ दे. हा मार इकडं, येऊ दे, काय नाही टाक. तर आता कमर्शियल गाड्यांचं शोरूम कुठं तुम्हाला दाखवतो महिंद्राचं, इथंच एवढं जागेत आहे कुठंतरी आसपास. इथून टाक रॉंग साईड परत, नाही तर पुढून नाही जागा होते, पण टाक चल. हे बघा हे कमर्शियल महिंद्रा गा महिंद्राचं शोरूम आहे ना, इकडं कमर्शियल गाड्यांचं शोरूम आहे, हे अहमदनगरमध्ये आहे मी सध्या. तर आपल्याला फक्त वर्कशॉपला जाऊन ते चेक करून घ्यायचं आहे, कारण आपली गाडी वॉरंटीमध्ये आहे. ते म्हणे वॉरंटीत तुमचं काम होऊन जाईल. इथंच लावा गाडी साईडला, तिथं लाव समोर, पहिले बघून वर्कशॉप चालू आहे का नाही, काय म्हणते काय नाही. बस ओके, कर गाडी लाव. तर त्यांना गेटवर विचारलं तर ते बोलले त्यांची जेवायची सुट्टी झालेली आहे, सव्वा दोन पर्यंत थांबावं लागेल. बट त्यांना म्हटलं मी फक्त इन्क्वायरी करून येतो, जर आज काम होत असेल तर आपल्याला इथं थांबायला, नाही तर मग आपण ते एवढं वेळ थांबायचं आणि थांबून जर काही उपयोग नाही झाला तर मग काय अर्थ नाही त्या गोष्टीला. त्याच्यामुळं मग तर आलो इथं वर्कशॉपमध्ये, पण त्यांची ना जेवायची सुट्टी झालेली आहे, तर अर्धा तास आपल्याला थांबावं लागेल. आणि मग अर्ध्या तासाने बघू, जर काम होत असेल तर काम करूनच घरी जाऊ, नाही तर मग तसंच घरी जावं लागेल. कारण जास्त वेळ थांबायचं म्हटलं किंवा मग ते जर बोलले आज काम होणार नाही तर मग आपल्याला घरी जावं लागेल. त्यांची सव्वा दोन वाजता जेवणात सुट्टी संपल, मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं इथं को- कोणतरी इन्चार्ज आहे त्यांचे, त्यांना भेटायला. मग आता अर्धा तास आपल्याला त्यांचा वेट करावा लागेल. तर बॅड लक मित्रांनो, आपल्या गाडीचं काम काय आज होऊ शकत नाही, कारण ते बोलले ऑलरेडी आमच्याकडे तीन गाड्या पेंडिंगला आहेत, त्यालाच खूप उशीर होणार आहे आणि तुम्ही थांबले जरी तरी तुमचं आज काय काम होऊ शकत नाही, तुमच्या कामाला उद्याच होईल. तर मग त्यांना बोललो आम्ही उद्याच येतो, तर आज काय काम होऊ शकलं नाही, त्याच्यामुळं निघालोय घरी.
तर बघा, मी तुम्हाला कॅल्सी करून सांगतो की माझ्या ट्रिपला पूर्ण किती खर्च आला आणि मला भाडं किती लागलं होतं आणि शेवट शिल्लक किती राहिली. तर बघा, आपली ना घरी पहिले टाकी पॅक होती, त्यात मी अकोल्याला गेलो, अकोल्यावरून अं, सोलापूरला गेलो, सोलापूरला डिझेल संपलं, म्हणजे लाईट लागलेला होता. तर सोलापूरमध्ये डिझेल बसलं कंप्लीट चार हजार रुपयाचं. त्याच्यानंतर चार हजार, हे बघा, चार हजार रुपयाचं डिझेल बसलं, चार हजार प्लस घरी आल्यावर डिझेल बसलं चौदाशे रुपयाचं, चौदाशे रुपयाचं डिझेल बसलं. प्लस त्याच्यात मला आहे ना जाताना टोल नाका लागला होता सत्तर रुपयाचा, आधी प्लस सत्तर रुपये. आणि येताना टोल नाका कापला अं, पन्नास रुपये टोल नाका कापला, सॉरी पन्नास नाही चाळीस रुपये टोल नाका कापला, अं, चाळीस रुपये टोल नाका. म्हणजे हा खर्च झाला पाच हजार पाचशे दहा रुपये. त्याच्यानंतर मी अक्षयला सोबत घेऊन गेलो होतो, तर मी अक्षयला बदली दिली पाचशे रुपये, अधिक पाचशे, अधिक गाडीला दोन ठिकाणी पाणी मारायला लागलं, तर दोन ठिकाणी पाणी मारायला तिथं शंभर शंभर नाही, एक ठिकाणी शंभर गेले, एक ठिकाणी पन्नास गेले, एक ठिकाणी शंभर अधिक पन्नास, म्हणजे असा आपला एकूण खर्च सहा हजार एकशे साठ रुपये खर्च झाला. आणि मला भाडं लागलं होतं बारा हजार रुपये भाडं होतं आणि तीनशे रुपये इनाम होता. म्हणजे बारा हजार तीनशे मायनस सहा हजार एकशे दहा, तर आपल्याला आहे ना पैसे उरले सहा हजार एकशे नव्वद रुपये. त्यात आपला दोन तीनशे रुपये जाताना येताना खर्च झाला असेल, म्हणजे टोटल मला आहे ना ह्या भाड्यात उरले सहा हजार रुपये. तर तुम्ही पण म्हणजे गाडी घ्यायची असेल तर चौकशी करा, किंवा म्हणजे जो अनुभवी आहे, ज्याच्याकडे पहिले गाडी आहे त्याच्यासोबत जा, मग तुम्हाला कळेल. कारण असं नसतं की बारा हजार रुपये भाडं लागलं म्हणजे जास्तच पैसे शिल्लक राहतात. आता बघा, मला बारा हजार रुपये भाडं लागलं होतं, याच्यात सगळं पूर्ण एकूण खर्च जाऊन मला फक्त सहा हजार रुपये उरलेले आहेत. तर तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल तर तुम्ही ज्याच्याकडे तुमचा ओळखीचा कोण मित्र असेल किंवा तुमच्या शेजारी कोणी असेल, तुम्हाला जर गाडी त्यांच्याकडे गाडी आहे पहिले, तुम्ही त्याच्यासोबत जा आणि मग बघा तुम्हाला शिल्लक किती उरती आहे काय आहे, आणि त्याच्यानंतर गाडी घ्यायची की नाही हा प्लॅन करा. तर मी मित्रांनो हा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जे व्हिडिओ पहिल्यांदाच बघताय आपल्या चॅनलवर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.